जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने टेट तीन परीक्षा सध्या बघा देण्यात आली होती. त्याच्यामध्ये जे appear उमेदवार प्रविष्ट झाले होते तर त्या प्रविष्ट झालेल्या उमेदवारांचा आता जो काही त्यांची व्यावसायिक पात्रतेसंदर्भात निकाल सध्या बघा लागलेला आहे. तर तो निकाल जो आहे तर तो महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला सध्या बघा पाठवायचा आहे. तर तो नेमका तुम्ही ह्या ठिकाणी कशा पद्धतीने पाठवू शकता, तर त्या अनुषंगाने जो काही EMAIL आहे तर त्या ईमेलमध्ये नेमकी काय काय त्या ठिकाणी माहिती अपेक्षित असणार आहे, तर त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी टेट दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने तुमचं appear उमेदवारांसंदर्भात जे काही मार्कशीट सध्या मागवण्यात आलं आहे, तर appear उमेदवारांनी जे EMAIL आहे तर तो EMAIL बघा कशा पद्धतीने करायचा आहे. तसंच ज्या उमेदवारांचं ऑनलाईन मार्कशीटच आहे फक्त, तर त्या उमेदवारांना नेमकं कशा पद्धतीने प्रक्रिया करायची, तसंच ज्या उमेदवारांचं ओरिजिनल मार्कशीट त्यांच्या हातामध्ये आलं आहे तर त्यांनी देखील कशा पद्धतीने प्रक्रिया करायची, तर हे संपूर्ण डिटेल्स आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कोणतीही अडचण असणार नाही. तर आपल्याला माहिती आहे की जी काही परीक्षा परिषदेच्या वतीने ऑफिशियल जे नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन सध्या इथं आलेलं आहे. आणि जो सध्या जी आर आहे या ठिकाणी जो शुद्धीपत्रक म्हटलेलं आहे दोन मे दोन हजार पंचवीसच्या शुद्धीपत्रकानुसार जे काही तुमचं appear उमेदवारांचा जो result लागलेला आहे तर त्या रिझल्टवरती बघा या ठिकाणी लास्टला जी काही डेट असते result डिक्लेअर संदर्भात, तर त्या डेटच्या तारखेपासून तुमच्याजवळ एक महिन्याचा जो काही कालावधी आहे तर तो एक महिन्याचा कालावधीमध्ये सध्या जो result आहे तर तो result एम एस सी पुणेला जमा करण्याच्या अनुषंगाने त्या जे शुद्धीपत्रक आहे तर त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर त्यानुसार तुमची जी काही आता ऑनलाईन result सध्या बघा बहुतेक जे काही युनिव्हर्सिटी आहे तर त्यांच्या ऑनलाईन पद्धतीने result सध्या जाहीर झाला आहे. परंतु काही जे विद्यालय आहे तर त्या विद्यालयामध्ये जो result आहे मार्कशीट आहे तर ते येण्यासंदर्भात बघा उशीर त्या ठिकाणी होत आहे. आता तुमच्याकडे result सध्या या ठिकाणी अवेलेबल असेल तर त्या अनुषंगाने या ठिकाणी महत्त्वाच्या आपल्याला जे काही EMAIL I D देण्यात आले तर ती EMAIL I D म्हणजे ही तुम्ही नोट करू शकतात किंवा तुम्ही स्क्रीनशॉट देखील या ठिकाणी बघा काढून घ्या. तर EMAIL I D जी आहे तर ती EMAIL I D या ठिकाणी बघा M S C E dot TET दोन हजार पंचवीस at the Gmail dot com अशा पद्धतीने ही EMAIL I D आहे. तर ही EMAIL I डीवरती तुम्हाला जे काही तुमचं संपूर्ण त्या ठिकाणी मजकूर आहे तर तो सध्या बघा टाईप करायचा आहे. नेमकं काय टाईप करायचं ते देखील तुम्हाला पुढे सांगतो, त्या पद्धतीने तुम्ही टाईप करा. तर ह्या EMAIL I डीवरती तुम्हाला जो काही तुमचा मार्कशीट आहे तर ते मार्कशीट अटॅच करून सध्या पाठवायचं आहे. त्याआधी बघा ह्या ठिकाणी महत्त्वाच्या ज्या काही सूचना आहेत तर त्या सूचना देखील आपण बघूया. तर मार्कशीटची जर बघा तुमच्याजवळ प्रत असेल आणि ती ऑनलाईन बघा निकालासंदर्भात प्रत असेल, कारण बहुतेक जे काही ह्या ठिकाणी उमेदवारांचा जो निकाल आहे तर सध्याच्या घडीला त्यांच्याजवळ ऑनलाईनची जी काही प्रिंट आहे तर ती प्रिंट आहे, बरोबर. कारण निकाल येण्यासंदर्भात अजून बराचसा जो काही वेळ असेल तर तो आपल्याला लागणार आहे. जो काही तुमच्याकडे जी हँड कॉपी असेल तर ती येण्यासंदर्भात अजून बाकी ज्या महाविद्यालयामध्ये वेळ आहे तर निकाल आता सध्याच्या घडीला तुमच्याजवळ ऑनलाईन निकाल आहे, तर तो निकालाची तुम्ही बघा प्रिंट करून घ्यायची आहे. प्रिंट केल्यानंतर आपले जे काही महाविद्यालय असेल, कॉलेज असेल तर त्या ठिकाणी जाऊन महाविद्यालयाचा स्टॅम्प आणि जे काही सिग्नेचर असेल प्राचार्याची तर त्या सध्या त्याच्यावर घेऊन घ्यायची आहे. तर हे का घेतोय आपण, तर जो काही निकाल असेल तर तो निकाल तुमचा त्या ठिकाणी व्हॅलिड होऊन जाईल. म्हणजे या ठिकाणी जी काही प्रत असेल तर ती प्रतला कोणीही या ठिकाणी बघा चॅलेंज त्या ठिकाणी करू शकणार, कारण निकाल जो आहे ऑनलाईन आपल्याला माहिती आहे की जी प्रत आहे तर ती प्रत आपल्याला साध्या कागदावरती सध्या निघत असते. म्हणून तुमच्या सेफ्टीसाठी तुमच्या महाविद्यालयात जायचं आणि त्या ठिकाणी तुमचं ह्या ठिकाणी बघा जो काही स्टॅम्प असेल महाविद्यालयाचा आणि प्राचार्याची सही वगैरे त्या निकालावरती घेऊन घ्यायची, म्हणजे तुम्हाला ते प्रूफ त्या ठिकाणी होणार आहे. तर हे एक काम तुम्ही करू शकता. ते झाल्यानंतर ह्या ठिकाणी जो काही निकाल तुम्ही बघा सही आणि ह्या ठिकाणी स्टॅम्प घेतल्यानंतर तुम्ही जो काही जी पी जीने फोटो तुम्ही काढू शकतात किंवा त्या फोटोची एकदम क्लिअर ह्या ठिकाणी पी डी एफ बनवा, बरोबर. पी डी एफ संदर्भात तुम्ही मोबाईलमधून देखील पी डी एफ ती बनवू शकता. तर ती पी डी एफ किंवा फोटो व्यवस्थित काढा आणि तो ईमेलला सध्या बघा अटॅच करायचा आहे. जो काही ईमेल ह्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे M M S C E dot TET दोन हजार पंचवीस at the Gmail dot com अशा पद्धतीने हा ईमेल आहे. तर ह्या ईमेलवरती तुम्हाला पाठवायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं जे काही ईमेल करत असताना आपण जो मजकूर लिहित असतो, नेमका विषय काय टाकायचा, त्यानंतर खाली जो मजकूर असतो तो तो मजकूर नेमका काय टाकायचा, तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी एक महत्त्वाचा एक मजकूर आपण तयार केला आहे. तर त्या अनुषंगाने तुम्ही हा जो साधा आणि सिंपल जो काही ईमेल असेल तर तो तुम्ही क्रिएट करू शकता. तर ह्या ठिकाणी एक नमुना आहे, तर तो नमुना तुम्ही वापरू शकतात. आता ईमेल करत असताना विषय जो आहे तर तो विषय तुम्ही अशा पद्धतीने इथं टाकू शकता. त्याच्यामध्ये बी एड पदवी गुणपत्रक सादर करण्याबाबत टेट दोन हजार या ठिकाणी पंचवीस अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. त्यानंतर खाली मजकूरमध्ये जे काही प्रति माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शिवाजीनगर आणि या ठिकाणी जी काही ईमेल I D आहे तर ती देखील इथं तुम्ही लिहू शकतात, बरोबर. त्यानंतर बघा खाली तुम्हाला काय लिहायचं आहे, महोदया या ठिकाणी माझं नाव, आता इथं जे काही मजकूर आहे तर तो मजकूर तुम्ही अशा पद्धतीने तिथं टाईप करायचं आहे. माझं नाव या ठिकाणी जे काही रिकामी जागा सोडलेली आपण, तर इथं तुमचं जे काही नाव आहे तर ते नाव सध्या बघा टाकायचं आहे. तुमचं जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे परीक्षेसंदर्भात तर तुमचं बघा आडनाव असेल प्रथम आडनाव टाकायचं, तुमचं जर स्वतःचं नाव प्र फर्स्ट नेम असेल तर त्या पद्धतीने तुमचं इथं स्वतःचं पूर्ण नाव टाकायचं, बरोबर. माझं नाव टिंबटिंब आहे, मी टेट दोन हजार पंचवीस ही परीक्षा appear म्हणून दिली होती, बरोबर. त्यानंतर सध्या माझा बी एड पदवीचा निकाल जाहीर झाला असून मी माझं गुणपत्रकाची मूळ प्रिंट या ईमेलद्वारे आपल्याकडे सादर करत आहे, कृपया ते माझ्या अर्जासोबत ग्राह्य धरावे ही विनंती. अशा पद्धतीने साधा आणि सिंपल जो काही ईमेल आहे तर तो सध्या टाईप करायचा, जेणेकरून त्या ठिकाणी जे काही एम एस सीला जे संबंधित अधिकारी वर्ग असेल ह्या संदर्भात तर त्यांना देखील व्यवस्थित तुमची माहिती तिथं क्लिअर होणार. तर त्या अनुषंगाने फक्त दोन ते चार लाईनीचा आपण जो काही मजकूर असेल तर तो इथं तयार केलेला आहे. त्यानंतर खाली जी असेल तर ते खाली बघा अशा पद्धतीने लिहिल्यानंतर आपली जी स्वतःची वैयक्तिक माहिती आहे तर ती माहिती ह्या ठिकाणी बघा द्यायची आहे. आता माझी जी काही माहिती असेल तर ती पुढीलप्रमाणे आहे अशा पद्धतीने. मग त्याच्यामध्ये तुमचं नाव घ्यायचं, बरोबर, नाव तुमचं पूर्ण नाव लिहायचं. त्यानंतर टेट दोन हजार पंचवीसचा नोंदणी क्रमांक आहे तर तो नोंदणी क्रमांक इथं लिहायचा, बरोबर. म्हणजे जो तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं त्यानंतर तुम्हाला नोंदणी क्रमांक मिळालेला होता. आता हा नोंदणी क्रमांक तुमच्या ईमेल I डीवर देखील आहे किंवा तुम्ही फॉर्मची प्रिंट काढली असेल त्याच्यावर देखील सध्या बघा टेटचा नोंदणी क्रमांक आहे, तर ते एकदा बघून घ्या किंवा मग तुम्हाला मेसेज देखील आलेला आहे, तो नोंदणी क्रमांक इथं टाका. म्हणजे त्यांना जो काही तुमच्या टेट संदर्भात जी काही इन्फॉर्मेशन असेल डाटा संदर्भात तर ती त्यांना तिथं लगेच प्राप्त होईल. त्यानंतर तिसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे रोल नंबर, बरोबर. आता हे रोल नंबर तुमच्या हॉल तिकीटवरती होता तर तो रोल नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक तो देखील इथं टाका. तुम्ही जो काही रजिस्ट्रेशन करताना फोन नंबर दिला होता म्हणजे मोबाईल क्रमांक तो टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुमचा पत्ता, शॉर्टमध्ये जो काही पत्ता होता तर तो पत्ता इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पुढे तुमचा जो काही ईमेल I D असेल, बरोबर, तर तो ईमेल I D ह्या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. तर असे हे जे मुद्दे आहे म्हणजे हे टॉपिक आहे, एक म्हणजे तुमचं नाव, त्यानंतर टेटचा नोंदणी क्रमांक, त्यानंतर रोल नंबर, मोबाईल क्रमांक, पत्ता, त्यानंतर ईमेल I D, एवढी जी काही माहिती आहे तर ही माहिती सध्या बघा सफिशियंट आहे, बरोबर. म्हणजे जे काही तुमची ओळख पटवण्यासंदर्भात एवढी जी माहिती आहे तर ती सध्या सफिशियंट आपल्याला ह्याच्यावरनं तुमचं लक्षात येईल. तर ही माहिती तुमची लिहिल्यानंतर ह्या ठिकाणी जे आपण लिहितो कळावे आपलाच अभियोग्यताधारक आणि खाली नाव लिहायचं आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने तुमचा जो काही मजकूर आहे तर तो मजकूर सध्या बघा ईमेल संदर्भात तयार होतोय. तर ह्या संदर्भात तुम्ही जे काही स्क्रीनशॉट देखील तुम्ही घेऊ शकता. तर ह्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही ईमेल जो असेल तर तो ईमेल ह्या ठिकाणी करू शकतात. तर असे जे काही मजकूर लिहिल्यानंतर तुमची जी काही ह्या ठिकाणी पी डी एफ बनवली असेल तुम्ही मार्कशीट संदर्भात, बरोबर, तर त्यांनी एक तर पी डी एफ ह्या ठिकाणी बनवली तुम्ही तर ती अतिउत्तम असणार आहे. कारण जर तुम्ही फोटो वगैरे काढला तर तो फोटोची क्लॅरिटी त्या ठिकाणी व्यवस्थित आहे किंवा नाही ते तुम्हाला समजणार नाही. तर त्या अनुषंगाने पी डी एफ जी असेल तर ती पी डी एफ व्यवस्थित तुम्ही क्रिएट करू शकतात आणि ती जी पी डी एफ असेल तर ती ईमेलला तुम्हाला अटॅच करायची आहे. अटॅच केल्यानंतर जो काही मेल असेल तर तो मेल सध्या बघा सेंड झाला आहे किंवा नाही हे व्यवस्थित एकदा बघून घ्यायचं आहे. आणि हे जे संपूर्ण ईमेल I D आहे तर ही व्यवस्थित तुम्ही त्या ठिकाणी पाठवत असताना व्यवस्थित टाका. ह्या ठिकाणी डॉट देखील देण्यात आलं आहे, M S C E dot अशा पद्धतीने आहे. टेट दोन हजार पंचवीस at the Gmail dot com he email I D व्यवस्थित त्या ठिकाणी बघा टाका आणि जो काही मेल आहे तर तो तुम्ही तिथं सेंड करू शकता. तर अशा पद्धतीने तुमचा जो काही मार्कशीट असेल तर ते मार्कशीट सध्या पाठवायचं आहे. आता ज्या उमेदवारांचं ओरिजिनल जे काही मार्कशीट असेल ह्याच्यामध्ये बरोबर सॉफ्ट कॉपी हार्ड कॉपी तुमच्याजवळ आलेली असेल तर त्यांनी डायरेक्ट जे काही ओरिजिनल मार्कशीटची फोटो काढायचा किंवा मग ते स्कॅन करायचं व्यवस्थित, पी डी एफ बनवायची आणि ते तुम्ही जे काही वेबसाईट आहे तर ह्या वेबसाईटनुसार सांगितल्याप्रमाणे जी काही EMAIL I D देण्यात आली तर ह्या ईमेलवरती करून घ्यायची. फक्त ज्या उमेदवारांचं मार्कशीट ऑनलाईन पद्धतीने बघा तुमच्याजवळ आहे आता पी डी एफ स्वरूपात, तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन जे मार्कशीट आहे तर त्याची प्रत देखील तुम्ही पाठवू शकतात. परंतु जी प्रत असेल तर ती प्रत तेवढी बघा आपल्या परीने तेवढी ऑथेंटिक वाटणार नाही, म्हणून तुम्ही ती जी काही ऑनलाईन प्रत असेल तुमच्या निकालाच्या अनुषंगाने तर ती प्रत तुम्हाला महाविद्यालयामधून स्वप्रमाणित ह्या ठिकाणी बघा करून घ्या, जेणेकरून प्रत जी आहे तर ती प्रत तुम्हाला पुढे जाऊन कोणत्याही प्रकारचं तुमचं त्या ठिकाणी जे काही त्या अनुषंगाने तुमचा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे ते तुमच्याकडनं त्या ठिकाणी बघा व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्ही डिक्लेअर हे करू शकतात. म्हणून स्टॅम्प जो असेल, सही असेल तर ती महाविद्यालयाकडनं घेऊन घ्या, म्हणजे तुमचं या ठिकाणी जे मार्कशीट आहे तर ते सध्या बघा सेफ राहणार, बरोबर. तर त्या अनुषंगाने एवढी जी प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया तुम्ही करू शकता. अजून ह्या संदर्भात तुम्हाला काही जर ह्या ठिकाणी बघा माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, त्या कमेंटला आपण योग्य तो रिप्लाय तुमच्यापर्यंत देऊ. तर सध्या तरी हा एक साधा आणि सोपा जो काही मजकूर आहे तर तो मजकूर सध्या बघा इथं तुम्ही टाईप करू शकतात. आता ज्या उमेदवारांचं इंग्रजीमध्ये त्यांना मेल करायचं आहे, बरोबर, इंग्लिशमध्ये, तर ते इंग्लिशमध्ये देखील अशा पद्धतीने ह्याला ट्रान्सलेट करून तुम्ही करू शकतात. तर मराठीमध्ये देखील करू शकतात, इंग्रजीमध्ये देखील करू शकतात, कोणत्याही भाषेमध्ये चालून जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही जो काही ईमेल असेल तर तो ईमेल या ठिकाणी बघा नक्की करून घ्या, कारण जी सूचना दिलेली आहे त्या सूचनेमध्ये जो काही स्पष्ट जी काही सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली आहे की जो काही विलंब असेल तर तो विलंब न होता तात्काळ जे काही मार्कशीट असेल तर ते मार्कशीट सध्या बघा पाठवण्यात यावे अशा पद्धतीने सूचना देखील इथं आलेली आहे. तर त्या सूचनेचा आधार घेऊन सध्या ज्या उमेदवारांचा रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे तर त्यांनी लवकरात लवकर एम एस सी पुणेला जो काही रिझल्ट असेल तर तो मेलच्या माध्यमातून इथं पाठवा. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती, माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जाईल. तर ही पी डी एफ देखील तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देतो, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर तिथं जाऊन तुम्ही जी काही पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या ठिकाणी जे टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी नावानं ते तुम्ही जॉईन करू शकतात. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, लाईक करा, जे काही appear उमेदवार असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमचे काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.